बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी Kannad सकल बंजारा समाजाच्या वतीने Kannad तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. या भव्य मोर्चामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. बंजारा समाजाला एस टी संवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी एकोणीस सप्टेंबर रोजी शहरातील गिरणी ग्राउंडवरून मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा पिशोर नाका, कोर्ट, अण्णाभाऊ साठे चौक मार्गे तहसील कार्यालयावर धडकला. मोर्चा ज्या मार्गाने जाणार होता त्या मार्गावर विविध जाती धर्माच्या लोकांनी नाश्ता, केळी, लिंबू सरबत, पाणी बॉटल असे स्टॉल लावून बंजारा समाज बांधवांची व्यवस्था केली होती. यावेळी महंत जितेंद्र महाराज, महंत सुनील महाराज व पाच वेशभूषा परिधान केलेल्या मुलींनी तहसीलदार विद्याचरण कडवकर यांना निवेदन दिले. महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेटियरनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. आंध्र प्रदेशातील बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण असून आंध्र प्रदेश व महाराष्ट्रातील बंजारा समाजातील रीतिरिवाज, बोलीभाषा एकच आहे. मात्र राज्यात बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात आलेले नाही. शासनाने आता हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा आदेश काढला असून त्यानुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देणे अपेक्षित आहे. मात्र शासनाकडून याबाबत कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतला जात नाहीये, असे निवेदनात म्हटले आहे. आपल्या भावना शासन स्तरावर तात्काळ कळवण्यात येतील असे तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी मोर्चेकऱ्यांना आश्वस्त केले. त्यानंतर सभेत महंत जितेंद्र महाराज, महंत सुनील महाराज यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर सांगता झाली. या मोर्चास डॉक्टर, वकील, व्यापाऱ्यासह सकल बंजारा समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मोर्चा काळात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी I P S police अधिकारी श्रीमती अपराजिता अग्निहोत्री यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.